मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 2 मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मानिनी काव्याला गृहप्रवेश करायला सांगते. तर तेव्हा काव्या आपलं पहिलं पाऊल पुढं टाकते आणि पार्थ आणि काव्या पुढे जाऊ लागतात. तर त्यानंतर मागे मानिनी जीवा आता तुम्ही दोघे पुढे या असं बोलते. तर तेव्हा पार्थ आणि काव्या मागे वळून बघतात आणि त्यांना धक्काच बसतो. तर पार्थ त्यांच्याकडे बघून नंदिनी असंच बोलून तसाच थांबतो. तर तेव्हा काव्याला मात्र फार मोठा धक्का बसतो. त्यावर मानिनी नंदिनी आणि जीवाचं लग्न झालेलं आहे असं सांगते. तर त्यावेळेस पार्थ आणि काव्या दोघेसुद्धा त्यांच्याकडे जातात आणि धक्क्याने त्यांच्याकडे बघू लागतात. तर पार्थ आई बाबा हे काय आहे असं विचारतो. तर तेव्हा विक्रम, पार्थ तू काव्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला होतास ना, तेव्हा लोक नको नको ते बोलून नंदिनीचा अपमान करू लागले. तिच्या चारित्र्यावरून, तिचे संस्कारावरून, तिचं वागणं सगळ्यावरूनच अपमान करू लागले. त्यावेळचा तो सगळा प्रसंग, तो गाव, ते सगळं आठवलं ना तर अंगावरती काटा येत आहे असं बोलतो आणि तिथे जे जे काही घडलेलं असतं ते सर्व पार्थला सांगू लागतो. तर तेव्हा मानिनी ते जे काही तिथं घडलं ना ते खरंच कुणाला बघवत नव्हतं आणि अशा वेळेला मनाचा मोठेपणा दाखवून जीवा तयार झाला नंदिनीसोबत लग्न करायला असं सांगते. तर तेव्हा पार्थ म्हणून जीवा आणि नंदिनीचं लग्न का केलं असं म्हणतो. तर मानिनी, आजपर्यंत आम्ही तुझ्या मनाचा मोठेपणा बघितलेला आहे, पण आज आम्ही सगळ्यांनीसुद्धा जीवाच्या मनाचा मोठेपणा बघितला असं बोलते आणि आम्हा दोघांनासुद्धा त्याचा अभिमान आहे असं सांगू लागते. तर विक्रम, आम्ही कोणीसुद्धा सुचवण्यापेक्षा नंदिनीसोबत लग्न करावं असं त्याला स्वतःला वाटलं आणि स्वतः पुढाकार घेऊन तो पुढे आला. खरंच ही फार कौतुकाची गोष्ट आहे असं बोलतो. तर तेव्हा काव्याला मात्र खूपच त्रास होत असतो आणि काव्या मनातल्या मनामध्ये, जीवा तू हे लग्न का केलंस? मी आणि पार्थने जरी लग्न केलं असलं ना तरीसुद्धा ते लग्न मोडून मला तुझ्यासोबतच लग्न करता आलं असतं, पण आता तू जे हे काही केलं आहेस ना त्यामुळे सगळं काही कठीण होऊन बसलं आहे. परतीचा रस्ता तू स्वतःहूनच का बंद केला जीवा असं म्हणत रडत असते. तर तेव्हा वसुंधरा तिच्याजवळ जाते आणि काव्या का रडत आहेस तू? उलट तुला तर आनंद व्हायला पाहिजे ना, कारण एवढं सगळं रामायण होऊन सुद्धा नंदिनी ताईचं तुझ्या लग्न झालेलं आहे आणि आता एकाच घरात राहणार आहात ना तुम्ही असं बोलते. आणि सावित्रीमाई म्हणाल्या होता ना की सोयरीक इथेच होईल, ती झालीच ना आणि नंदिनीची सुद्धा झाली असं बोलते. तर तेव्हा त्या सगळ्यांना सावित्रीमाईचे शब्द आठवू लागतात. त्यावर मानिनी वसुंधराला थांबवते आणि आता इथपर्यंत जे काही झालेलं आहे ना त्यापेक्षा इथून पुढं जे काही होणार आहे ना त्याच्यावरती लक्ष देऊयात का असं बोलते आणि श्रेयाला अजून एक मापाचं भांडं घेऊन येतेस का असं म्हणते. इतक्यात मंजू अरे देवा असं म्हणून जोराने ओरडते. तर तेव्हा विक्रम काय झालं ओरडायला तुला असं विचारतो. तर मंजू दादा वहिनी हे बघा ना, लक्ष्मीची पावलं उलटी पडली आहेत असं म्हणते. तर ज्यावेळेस काव्या त्या दोघांना बघितल्यानंतर परत आलेली असते आणि तिच्या कुंकवाच्या पावलाने ती पावलं उलटी उमटत गेलेली असतात. तर मंजू लक्ष्मीची पावलं देवापर्यंत पोचण्या अगोदरच उलट्या पावलाने दारापर्यंत पोचली आहेत आणि वसुताई आता काही अनर्थ होणार आहे का असं विचारते. त्यावर मुकुंद तू बोललीस की अनर्थच होतो, त्यामुळे तुझ्या तोंडाला कुलूप लाव, काही बोलू नकोस असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी मंजूला, मंजूताई तुम्ही असं काही बोलू नका, असं काही सुद्धा नसतं. मुलं कुठल्या परिस्थितीमध्ये कसल्या अवस्थेमध्ये गृहप्रवेश करत आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता हे सगळं शांततेत होईल असं आपण बघूयात का असं म्हणून कल्पनाला बोलावते आणि ओलं फडकं घेऊन ती जमिनीवरची पावलं पुसून घे असं सांगते आणि त्यानंतर नंदिनीला माप ओलांडायला सांगते. तेव्हा नंदिनी माप ओलांडतच असते. इतक्यात रम्या थांब असं ओरडते आणि काव्याला तू सुद्धा तुझ्या नवऱ्याच्या बाजूला जाऊन उभी राहा आणि दोघीसुद्धा मिळून छानसा उखाणा घ्या असं सांगते. तर तेव्हा मात्र विक्रम रागाला येतो आणि रम्याला हे सगळं आता या क्षणाला करणं गरजेचं आहे का? ते चौघे कुठल्या परिस्थितीमध्ये घरामध्ये आले आहेत आणि तू काय करत आहेस असं ओरडतो. त्यावर रम्या अरे मामा, मामी तर आत्ताच म्हणाली ना की झालं ते उकळत बसू नका, म्हणून मी नव्याने सुरुवात केली. तसं सुद्धा लग्न झालं आहे हे तर खरंच आहे ना, मग उखाणा घ्यायला काय हरकत आहे? तसं सुद्धा उखाणा तर पाठ केलेलाच असणार आहे ना, फक्त नाव बदललं की झालं असं म्हणते. तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर वसुंधरा असू देत ग रम्या, या ठरल्याप्रमाणे मनासारखं आनंदानं लग्न झालं असतं ना तर नंदिनीने उखाणा घेतलाच असता, पण आता एवढे तमाशे होऊन मनाविरुद्ध लग्न झाल्यानंतर मूड नसेल तिचा उखाणा घ्यायचा असं सांगून गृहप्रवेश करायला सांगते. तेव्हा मंजू नंदिनीला काव्याने तर कलश पार देवघरापर्यंत पोहोचवलेला होता, तू तरी माप नीट ओलांड असं बोलते आणि जीवाला तू तरी लग्नाला स्वतःहून तयार झालेला होतास ना, मग जरा हास ना आणि निदान हातामध्ये हात तरी घेऊन गृहप्रवेश करा ना असं म्हणते. तेव्हा पार्थला त्या गोष्टींचा खूप त्रास होऊ लागतो. तर मंजू परत एकदा जीवाला हातामध्ये हात घे ना नंदिनीचा असं सांगते. तर तेव्हा जीवा आपला हात नंदिनीच्या पुढे करतो आणि नंदिनीसुद्धा जीवाच्या हातामध्ये आपला हात देते. तर ते बघितल्यानंतर काव्या रडूच लागते आणि पार्थ आपलं मन खूपच घट्ट करतो. त्यानंतर नंदिनी माप ओलांडून आतमध्ये येते. त्यानंतर मानिनी तिच्यासमोरसुद्धा कुंकवाचं पाणी ठेवते. त्यानंतर नंदिनी कुंकवाच्या पाण्यात आपले पाय ठेवते आणि गृहप्रवेश करते.
त्यावेळेस ती मनाने खूपच खचून गेलेली असते आणि तशीच आतमध्ये येते. तर त्यांच्या मागे पार्थ आणि काव्या ते सर्व बघत असतात आणि त्या दोघांना खूपच त्रास होत असतो. त्यानंतर वसुंधरा त्या सगळ्यांना आतमध्ये आल्यानंतर आता आपापल्या जोडीदारांच्या बरोबर इथे बसा आणि अवघडल्यासारखे उभे राहू नका. मला मान्य आहे मुलींच्यासाठी आपलं घर नवीन आहे, पण तुम्ही दोघे तरी याच घरातले आहात ना असं म्हणते. तर तेव्हा ते चौघेसुद्धा खाली बसतात. त्यानंतर मानिनी सगळ्यांसाठी चहा आणायला सांगते. तर वसुंधराचं खोचक बोलणं चालूच असतं आणि किती छान दिसत आहेत ना दोन्हीसुद्धा जोड्या असं ती बोलते. तर तेव्हा पार्थ नंदिनीकडे बघत असतो आणि त्याला त्या दोघांचा झालेला साखरपुडा आठवत असतो. आणि त्यानंतर नंदिनीला ज्यावेळेस ती परत आलेली असते आणि तिने पार्थ आणि काव्याचं झालेलं लग्न बघितलेलं असतं तो क्षण आठवत असतो. तर काव्याला ज्यावेळेस जीवा आणि नंदिनी गृहप्रवेश करत असतात तो क्षण आठवतो. आणि जीवाला ज्यावेळेस काव्याला पार्थची उष्टी हळद लागलेली असते आणि त्यानंतर काव्याने मंगळसूत्र काढायसाठी नकार दिलेला असतो तो क्षण आठवत असतो. आणि तेव्हा नंदिनी आणि पार्थ एकमेकांच्याकडे बघत असतात. इतक्यात वसुंधरा तुम्ही सगळे एवढा कसला विचार करत आहे असं म्हणते. तर तेव्हा मंजू अरे बापरे, आयुष्यभरात लक्षात राहील असाच सोहळा झाला ना, पण एका अर्थी बरंच झालं, एका ऐवजी दोन दोन सुना आल्या ना आपल्या घरामध्ये असं म्हणते. तर तेव्हा मुकुंद मंजूला गप्प बसायला सांगत असतो. तरीसुद्धा मंजू मानिनीला एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये आपले खेळ खेळायचे तर राहूनच गेले ना, म्हणजे तांदळामध्ये नाव कोरणं, दुधामधून अंगठी काढणं आणि सुनमुख बघणं हे तर सगळं राहूनच गेलेलं आहे ना असं म्हणते. त्यावर मानिनी मंजूताई प्रसंग काय आहे आणि तुम्हाला खेळ कसले सुचत आहेत असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा मानिनीला तू असं काय करत आहेस, जे काही झालं ना ते सगळं विसरून जाऊयात असं तू म्हणाली होतीस ना, त्याच्यावरती कोणी काही बोलायचं नाही, मग आम्ही गप्प बसलो, मग आता काय आम्ही एकमेकांच्याकडे बघत राहू का? जसं हे चौघं एकमेकांच्याकडे बघत आहेत ते काही नाही, तिकडे लग्न रीतीभातीप्रमाणे झालं ना, मग आता रीतीभातीप्रमाणे लग्नानंतरचे खेळसुद्धा खेळले गेले पाहिजेत असं म्हणते. आणि कल्पनाला हाक मारून एका मोठ्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी एकत्र करून आण असं सांगते. तर तेव्हा रम्या आणि याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकून आण असं सांगते. तर तेव्हा मंजू आणि तांदळाचं ताटसुद्धा घेऊन ये असं बोलते. तर तेव्हा पार्थ उठून चाललेला असतो. तर तेव्हा वसुंधरा तू कुठं चाललेला आहेस, अजून आपल्याला खेळ खेळायचे आहेत ना असं म्हणते. तर तेव्हा विक्रम वसुताई त्याला जाऊ देत ना, मुलं सगळी दमलेली आहेत, नंदिनी तर किती त्रासामधून आलेली आहे आणि काव्या तर हॉस्पिटलमधून आलेली आहे ना असं सांगतो. आणि आता फार ताणायला नको, मुलांना त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जाऊ देत असं बोलतो. तर तेव्हा वसुंधरा अरे विक्रम लग्नशास्त्राप्रमाणे झालेला आहे ना, मग आता लग्नानंतरचे खेळसुद्धा शास्त्राप्रमाणेच झाले पाहिजेत ना असं बोलत असते.
तर तेव्हा मात्र मित्रांनो काव्या चांगलीच भडकते आणि वसुंधराला लग्नशास्त्राप्रमाणे झालं आहे का नाही ते सगळ्यांना माहितीच आहे आणि त्याचा त्रास आम्हाला किती होत आहे ना ते दिसतसुद्धा आहे ना तुम्हाला, मग कशासाठी उगीच जखमेवरती मीठ चोळत आहे असं बोलते. आणि एवढीच हौस असेल ना खेळ खेळायची तर तुमच्या मुलीला बसवाना इथे खेळ खेळायला असं ओरडते. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा वसुंधरा कशी बोलत आहे ही मुलगी आणि मानिनीला तू बघत आहेस ना तुझी थोरली सून कशी बोलत आहे ते आणि मोठ्यांच्या सोबत कसं वागायचं कसं बोलायचं हे काही शिकवलेलंच दिसत नाही हिच्या आईवडिलांनी असं म्हणते. तर तेव्हा रम्या वसुंधराला आई हे काय करत आहेस तू, आत्ताच तर आली आहे ना काव्या या घरामध्ये, ती आल्या आल्या तू तिला डोस देत आहेस का असं म्हणते. आणि काव्याला तू आईच्या बोलण्याचा एवढा त्रास करून घेऊ नकोस, तुला नाही करायचं ना लग्नानंतरचे खेळ, हरकत नाही नको खेळूस, आपल्या घरामधली मुलं आहेत ना आपण त्यांना सांगूया खेळ खेळायला असं बोलते. तर तेव्हा काव्या तिच्याकडे रागाने बघू लागते. तर तेव्हा रम्या कल्पनाताई लवकर ताट घेऊन या असं म्हणते. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पार्थ रागाने बास असं म्हणून उठतो आणि जेवढं झालं आहे ना तेवढं बास झालं असं वसुंधरावरती ओरडतो. तर त्यानंतर मंजू काव्याला एकटीने गाठते आणि तू हे लग्न एक्सेप्ट कर असं सांगते. तर तेव्हा काव्या मी हे लग्न मानत नाही, त्यामुळे उगीच हे लग्न ॲक्सेप्ट कर अशी बुनवून करू नका माझ्या मागे असं बोलते. तर इकडे नंदिनीकडे रम्या आलेली असते आणि नंदिनीला तुम्ही लग्न मंडपामध्ये पाऊल ठेवलं आणि पार्थने काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं असं सांगते. आणि त्यानंतर पार्थ समोर जाऊन नंदिनीने कोणाचाच विचार केला नाही, इतक्या हँडसम आणि सॉलिड मुलाला सोडून कोणी लग्न मंडपातून पळून जाईल का, आणि ती गेली ना नंदिनी मूर्ख मुलगी आहे असं म्हणते. तर इकडे नंदिनी खूपच रडत असते. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.